नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ह्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत आणि याबाबतचा जो काही मंत्रिमंडळ निर्णय आहे तो आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता मित्रांनो, गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा इथे वाटप करण्यात येणार आहे आणि याबाबतचाच जो काही मंत्रिमंडळ निर्णय आहे हा अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. तर नेमक्या कोणत्या वस्तू आहेत हे जाणून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता, राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता ज्या काही जो काही आनंदाचा शिधा आहे या आनंदाच्या शिधामध्ये जसं की एक किलो परिमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल या गोष्टींचा या वस्तूंचा या शिधामध्ये समावेश आहे. म्हणजेच ह्या वस्तू तुम्हाला इथे आनंदाच्या शिध्यामध्ये मिळणार आहेत. इथे तुम्ही खाली पाहू शकता, राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना व एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. यासाठी मित्रांनो पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतका इतक्या खर्चास इथे मंजुरी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी होती, महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना व रेशन कार्ड धारकांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.